9 फेब्रुवारी जगामध्ये चॉकलेट दिवस साजरा केला. डोके शांत ठेवण्यास मदत करत असतात. आपण जाणून घेऊया की डार्क चॉकलेट खाण्याचे आपणास काय फायदे मिळू शकतात ते. डार्क चॉकलेटमध्ये कोकोआ तत्व असतात, जे आपल्या शरीराला अनेक प्रकारचे लाभ देत असतात. डार्क चॉकलेटमध्ये शुगर कमी प्रमाणात असते, फ्लेवोनाइड्स अधिक प्रमाणात असतात, जे आपले ब्लड प्रेशर कमी करण्यास मदत करत असतात. यामुळे आपले ब्लड लेवल नॉर्मल राहण्यास मदत होत असते. त्याचबरोबर शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत राहण्यास मदत होत असते. आपण दररोज डार्क चॉकलेटचा एक तुकडा खाल्ल्याने हृदय निरोगी राहण्यास मदत होईल.
त्रास होत असतो. ते आपला मूड ठीक करण्यास मदत करत असते.
ज्या लोकांना स्ट्रेस आणि अँझायटी यासारखे सतावत असतात,
आणि ते डोक्याला चालना देत असते.
आपला मूड ठीक करण्यासाठी आपण चॉकलेटचे सेवन फायद्याचे ठरत शकते.
अँटीऑक्सिडंट, फ्लेवोनाइड्स ल्या भरपूर डार्क चॉकलेट आपले स्ट्रेस कमी करण्यास मदत होईल.
डार्क चॉकलेट सेवन केल्यामुळे सेरोटोनिन डार्क चॉकलेट खाल्ल्याने डोक्यातील रक्तप्रवाह ठीक होण्यास मदत होत असते, ज्यामुळे आपले ब्रेन फाईन वाढण्यास मदत होईल.
टॅफिन असे केमिकल मिनरल्स.
ह्यामध्ये असे काही घटक असतात की जे डायबिटीज रुग्णांसाठी फायदेशीर ठरत असतात. हे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटीला वाढवून शुगर लेवलला कंट्रोल करत असतात. त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असल्यामुळे फ्री रेडिकल्सला नुकसान पोहोचत असून अनेक आजार बरे करण्यास मदत होत असते. यामध्ये इन्फ्लेमेशन, एजिंगच्या प्रक्रिया, कॅन्सर, हार्ट डिसीज, डायबिटीज ह्यांना फायदेशीर ठरत असते. जर आपण दररोज एक तुकडा चॉकलेट खात असाल तर आपले ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होईल. यामध्ये पांढरे चॉकलेटच्या तुलनेत साखर, दूध कमी असते, त्यामुळे आपल्या शरीरातील कॅलरी कमी करू शकत असते आणि डार्क चॉकलेट लवकर पचन होत असते. डार्क चॉकलेट आपल्या त्वचेसाठी सुद्धा अनेक फायदे होत असतात. यामध्ये अनेक प्रकारचे व्हिटॅमिन, मिनरल्स असतात, जे आपली वाढलेली वयाच्या खुणा कमी करण्यास मदत होत असते. आपले स्किन चमकदार होण्यास मदत होईल. कमी वयात वाढलेल्या वयाचे लक्षणे जसे की त्वचा सैल होणे, पिगमेंटेशन, डाग धब्बे, त्वचेवरती रॅशेस, त्वचावरती रेषा कमी होण्यास मदत होईल. डार्क चॉकलेट आपले दात म्हणजेच हिरड्या मजबूत बनवण्यास मदत करत असतात, कारण ह्यामध्ये फ्लेवोमिन नावाचे कंपाऊंड आहे, त्यामुळे दातामधील कॅव्हिटीजचा धोका कमी होण्यास मदत होत असते. असे अनेक फायदे मिळण्यास आपण दररोज एक तुकडा डार्क चॉकलेट खा आणि आपण आरोग्याच्या अनेक समस्यापासून सुटका मिळण्यास फायदा होईल.